नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण खूप साध्या सोप्या पद्धतीने पुलाव पाहणार आहोत. बघू शकता खूप कमी भाज्यांमध्ये पण खूप अप्रतिम हा पुलाव होतो. चला तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पुलावसाठी इथं टमाटा कापून घेतलेला आहे, कोथिंबीर, बेदाणे, काजू, आलं, लसूण किसून घेतलेले आहे, फ्लावर, मटार, इथे 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहे, इथे 4-5 तेजपान घेतलेले आहे, कढीपत्ता आणि कांदा घेतलेला आहे. इकडे एक कढई तापत ठेवलेली आहे आणि एका साईडला गरम पाणी करून घेतलेले आहे. कढई तापली की तेल टाकून घ्यायचंय. तेल तापलं की मोहरी टाकायची, जिरे छान तडतडू द्यायचे. जी दालचिनी घेतलेली आहे आपण ते दालचिनी टाकायची, 4-5 लवंग टाकायची, तेजपत्ता, जे आलं किसून घेतलेलं होतं आपण ते टाकायचंय, नंतर लसूण, काजू आणि बेदाणे टाकायचे, मस्त मिक्स करून घ्यायचंय. आता कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. थोडी कोथिंबीर तेलात टाकून घेतली आहे, म्हणजे याने चव खूप छान येते. आणि आता उरलेले आपण सगळे एक एक करत भाज्या टाकून घ्यायचे, कांदे, टमाटे, फ्लावर आणि मटार सगळ्या भाज्या टाकून घ्यायच्या. एक 2-3 मिनिटं छान असं परतून घ्यायचंय. हिंग टाकायचंय आता, हळद, लाल तिखट, काळा मसाला. आता छान परतून घ्यायचंय. आता इथे 2 चमचे इतका पुलाव मसाला टाकायचा आहे. आता हे सगळे मसाले छान परतून घ्यायचे. मसाले मस्त परतून झाले की इथे 2 चमचे इतके दही टाकायची आहे. त्याने चव पुलावला याची चव खूप छान उतरते.
छान एकजीव करून घ्यायचंय. 2 वाट्या तांदळाला इथे मी 4 वाटी पाणी घेतलंय. आता हे तांदूळ धुवून घ्यायचे. आता इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. पाण्याला मस्त उकळी आली की इथे तांदूळ टाकून घ्यायचे. तुम्ही इथे पाण्याचा अंदाज बघून पाणी थोडं कमी जास्त करू शकतात. आता हे मिक्स करून घ्यायचंय. पाहू शकतात आपला पुलाव किती मस्त झालेला आहे. ते सुरेख दिसतोय. हवं तर तुम्ही याच्यामध्ये अजून भाज्या ॲड करू शकतात. माझ्याकडे जेवढ्या होत्यात मी तेवढ्या भाज्यांमध्ये हा पुलाव बनवलेला आहे. बघू शकतात खूप सुंदर सुगंध पण खूप सुंदर येतोय. तर तुम्ही पण या साध्या सोप्या पद्धतीने पुलाव नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छान छान व्हिडिओसोबत. धन्यवाद.